आज मुंबईमध्ये आमदार निवासामध्ये जे शिंदे सेनेचे जे आमदार आहेत, बुलढाण्याचे आमदार आहेत संजय गायकवाड, यांनी तिथल्या कॅन्टीनमधल्या कामगारांना मारहाण केली. अक्षरशः गुद्दे मारल्याचा व्हिडिओ व्हायरल होतो आहे. आणि हे सगळं जे आहे हे त्या तिथलं निकृष्ट दर्जाचं जे अन्न मिळालं त्यांना दिलं देण्यात आलं त्याच्याबद्दल त्यांची तक्रार असल्यामुळे त्यांनी ही मारहाण केली आहे. प्रत्यक्षामध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती, गेले कित्येक वर्ष वेगवेगळ्या ठिकाणी असं जे सरकारी संस्थांमधून जे अन्न दिलं जातं, उदाहरणार्थ आपण अंगणवाडीमध्ये मध्यान्ह जेवण मिळतं, त्याचबरोबर अनेक वसतिगृह आहेत, म्हणजे मागासवर्गीय वसतिगृहामधल्या तर अनेक मुलांनी अशी आंदोलनं केलेली, त्यांचं जे खाणं आहे, जेवण आहे ते अतिशय निकृष्ट दर्जाचं असतं. त्या संदर्भामध्ये अनेक वसतिगृहामधल्या मुलांनी अहिंसक मार्गाने आंदोलनं केली आहेत. अगदी तुम्हाला आठवत असेल तर बुलढाण्यामध्ये काही दिवसांपूर्वी तीन चार मुली या विषबाधा झाल्या त्यांना, म्हणजे हे मागासवर्गीयांचं एक वसतिगृह होतं, तिथल्या मुलींना हे जे जेवण मिळालं त्याच्यामधून आळ्या वगैरे होत्या आणि त्यामुळे विषबाधा होऊन त्यांना ॲडमिट करायला लागलं होतं. परंतु सदरचे जे महोदय आहेत ना संजय गायकवाड, यांनी कधीही याच्याविरुद्ध आवाज उठवल्याचं ऐकवत नाही आणि त्यामुळे यांना फक्त असं वाटत असावं की आमदार असल्यामुळे यांना मारहाणीचा हक्क आहे. खरं तर प्रत्यक्षामध्ये सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत ना, त्यामुळे यांना तक्रार करण्याचे, त्याबरोबर सर्व कारवाई करण्याचे सर्व अधिकार आहेत त्यांना. असं असताना ते जणू काही मारहाणीचा आणि दमदाटीचा अधिकारच आमदारांना आहे अशा पद्धतीचं त्यांचं वर्तन आहे. आणि खरं तर आपल्या सगळ्यांना MAHARASHTRAतल्या लोकांना माहिती, त्या प्रस्थापित पक्षाच्या आमदारांविषयी आदर्श म्हणावं असं वर्तन आता कुणाचंच राहिलेलं नाही. परंतु किमान हे, हे जी मारहाण आहे अशा पद्धतीत जर जर मारहाण केली जाणार असेल तर सामान्य माणसाला याच्यापासून भीती वाटणं स्वाभाविक आहे ना. आमदारांची ही जी मगरुरी आहे याच्यामधून सामान्य माणसापर्यंत काय त्याचा परिणाम होतो आहे आणि यामुळेच मुख्यमंत्री जे गृहमंत्री पण आहेत यांनी या संदर्भामध्ये अतिशय कडक कारवाई करायला पाहिजे, त्यांनी त्यांच्यावरती गुन्हे नोंदवायला पाहिजेत. निश्चितपणे ही मागणी आम आदमी पार्टी पण करते आहे.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.